आपण पाहत आहोत SN news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्या सोबत अपडेट.
कर्णराव मोरे, राहणार मौजे आलेगाव व सर्व आलेगाव ग्रामस्थ त्यांनी 2 दिवसापूर्वी 22 तारखेला उपोषण करतोय म्हणून इथं निविदा दिली होती, पण सुट्टी असल्या कारणाने आज 23 तारखे उपोषण करत आहे. सूचना दिली आहे आणि आज उपोषण प्रत्यक्षात चालू आहे, पण यांना आतमध्ये प्रवेश दिला गेलेला नाही. आत लावलेला मंडप वगैरे सगळे यांनी काढून टाकलं आहे प्रशासनानं. रितसर अर्ज करूनही यांनी व्यवस्थित दखल घेतली नाही. आणि विषय असा आहे की आलेगाव ग्रामपंचायतमध्ये जे काय कामकाज चालू आहे ते सगळं अनइथिकल, अनलिगल चालू आहे आणि नागरिकांनी जरी आपल्या व्यथा मांडल्या तरी त्याची दखल घेतली जात नाही. बरेच गैरव्यवहार प्रशांत यादव हे आमच्या ग्रामस्थांनी उघडकीस आणले, पण कुणीही त्याची दखल घेऊन त्याच्यावर योग्य ती कारवाई केली नाही. म्हणून हे आम्हाला आज वेळ आलेली आहे आणि इथं आम्ही आज उपोषण करत आहे. याची तात्काळ दखल घेऊन जे काय आहे BDO साहेबांना, ग्रामसेवक यांना योग्य ते आदेश द्यावे ही आम सर्व ग्रामस्थाकडून विनंती.
आपण काय पाठपुरावा केला?
पाठपुरावा बोला, प्रशांत बोला.
आम्ही याच्या अगोदर पण बऱ्याच वेळा यांच्याकडे तक्रार दिल्या. ग्रामपंचायतनं वस्तू खरेदी केली, RO filter खरेदी करणे असू द्या किंवा प्रिंटर खरेदी करणे असू द्या, कम्प्युटर खरेदी करणे असू द्या. आता सध्या परिस्थितीला मागच्या 4 महिन्यामध्ये खरेदी केलेल्या वस्तू पूर्ण बंद आहे. आत्ता म्हणजे अजून एक वर्ष पूर्ण व्हायच्या अगोदर वस्तू बंद पडलेत. हे BDO साहेबांना वारंवार सांगितलं तरी BDO साहेब आम्हाला म्हणले, तुम्ही इतकी जण माणसं याची काय कारण आहे आमच्या केबिनमध्ये, तुम्हाला कोणी अधिकार दिला आंदोलन करायचा, आम्ही आणि ग्रामपंचायत बघून घेऊ. अशा भाषेत BDO ज्याच्याकडे न्याय मागायचा तोच जर असे बोलत असतील तर आम्ही काय करायचं? म्हणून आम्ही आज आंदोलनाचा पवित्रा घेतलेला आहे. तरी आम्हाला यातून न्याय मिळावा हीच विनंती आहे.